नमस्कार, माझं नाव सुशील तांबे आणि आपण पाहतोय डिजिटल मार्केटिंग विथ ए आयचा पहिला भाग, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय आणि डिजिटल मार्केटिंग कुठे कुठे यूज केली जाते, त्यासाठी लागणारे साहित्य, सर्व काही गोष्टी आपण या लेक्चरमध्ये, या कोर्समध्ये आपण शिकणार आहोत. आणि या कोर्सचे आपण टोटल पंधरा सोळा मॉडेल करणार आहोत. तर त्या पंधरा सोळा मॉडेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगण्यात येणार आहेत, प्रॅक्टिकल असणार आहे, लाईव्ह डेमो दाखवला जाणार आहे, सर्व काही असणार आहे. तर लेक्चर आपण चालू करणार आहोत, सध्या प्रिपरेशन चालू आहे त्याचं. तर पुढे जाऊन आपण लेक्चर लॉन्च करणार आहे, आपली वेबसाईट लॉन्च करणार आहे. तर त्यासाठी लागणारे सगळे प्रिपरेशन आता सध्या चालू आहेत. पण ज्यांना कोणाला डिजिटल मार्केटिंग मराठीमध्ये शिकण्याचा इंटरेस्ट आहे त्यांनी कृपया करून खाली एक लाईक करावा, जेणेकरून आम्हाला समजेल की बऱ्याचशा लोकांना मराठीमधून डिजिटल मार्केटिंग शिकायचं आहे. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि पूर्ण सेट आमचा पूर्ण कोर्स रेडी झाल्यानंतर नक्कीच आम्ही पुन्हा एकदा तुमच्याशी याच माध्यमातून भेटू, सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटू आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगू की आमचा कोर्स आणि वेबसाईट आमची लॉन्च झालेली आहे. तुम्हाला काहीही लागलं तर तुम्ही डायरेक्टली जाऊन तिथे, आणि स्पेशल ऑफरसुद्धा आम्ही त्यासाठी ठेवू. तर ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना वाटतं की digital marketing detail, digital marketing with A I डिटेलमध्ये तुम्हाला शिकायची आहे स्टार्ट टू एंड, तर कृपया करून आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा, कमेंट करा की तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमधला कुठला भाग तुम्हाला शिकायला आवडेल किंवा कुठल्या टॉपिकवर तुम्हाला लेक्चर बघायला आवडेल, तो टॉपिक आम्हाला नक्की तुम्ही शेअर करा आणि कमेंट करा. ठीक आहे, आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ आपला जो असेल तो कोर्स रिलेटेड थोडीफार माहिती असेल, प्रोग्रेस काय आहे ते सांगण्याबद्दल असेल, तर तुम्ही कृपया करून आपलं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. तुम्हाला काय वाटतं की डिजिटल मार्केटिंग मराठीमध्ये करायला हवा, किती फायदेशीर आहे, काय आहे, तुमचं मत काय आहे ते मांडा तुम्ही. आणि आपल्या चॅनलवर, हे पर्सनल चॅनलवर टाकतोय मी, पण हा जो कोर्स आहे आपला हा डिजिसिद्ध जी डिजिसिद्ध म्हणून इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटच्या चॅनलवरती असणार आहे. तिकडून तुम्हाला वेबसाईटवर ॲक्सेस मिळणार आहे, लॉग इन वगैरे करून सर्व काही तुम्हाला व्यवस्थितरित्या मराठीमध्ये पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे. तर तुम्हाला काहीही अडचण असली तर तुम्ही कमेंटमध्ये करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझं नाव, मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर सर्व दिलेला आहे, तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.